विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघा इयत्ता बारावी पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा प्रकल्प कार्य व जनरल कार्य सेमिनार अहवाल कार्यपुस्तिका. बघा आपण हे पुस्तिकामधील सेमिनार अहवाल हे बघणार आहोत. तर बघा असं हे जलसुरक्षा पर्यावरण शिक्षणची हे वही आहे. तर तुम्हाला यातील सोडवायचे आहे, तर ते आपण आज पाहणार आहोत. तर बघा तर बघा यातील आपण जनरल कार्य सेमिनार कार्य अहवाल हे बघणार आहोत. बघा ही अनुक्रमणिका आहे. तर बघा त्यातील हा पहिला सेमिनार कार्य, तुम्हाला हे जसेच तसे लिहायचं आहे. तर बघा हा पहिला झाला. आता आपण दुसरा बघूया, सेमिनार कार्य दोन. तर बघा सेमिनार कार्य दोन हे तर बघा हे आपण सेमिनार कार्य दोन बघत आहोत. तुम्हाला हे जसेच तसे लिहायचं आहे. आता आपण पुढील सेमिनार कार्य तीन बघू. बघा सेमिनार कार्य तीन, बघा हे जसेच तसे लिहायचं आहे तुम्हाला. तर बघा आपण पुढील सेमिनार कार्य चार बघूया.
तर बघा हे आता सेमिनार कार्य पाच बघूया. असे सेमिनार कार्य पाच आहेत, ते तुम्हाला जसे आहेत तसे लिहायचे आहेत. तर बघा आता सेमिनार कार्य पाच. तर बघा तुम्हाला हे आहे तसं लिहायचं आहे, कुठलाही बदल करायचा नाही यात, जसं आहे तसं लिहायचं आहे. तर बघा आपण हे सेमिनार कार्य एक ते पाच बघितलेले आहेत. बघा जनरल कार्य सेमिनार कार्य अहवाल. तर आपण तर आपण पुढील व्हिडिओमध्ये प्रकल्प कार्याचे मुद्दे हे बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.